कर्नाटकच्या भाजप खासदारानं वादग्रस्त विधान केलंय. आगामी निवडणुकीमध्ये बहुमत मिळाल्यास संविधानामध्ये बदल करू असं भाजपचे खासदार अनंतकुमार हेगडे यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय.
माजी मंत्री आणि आर एस एसचे असणारे प्रमुख, जे प्रतिनिधी मंडळ आहे त्या प्रतिनिधी मंडळाचे असणारे प्रमुख कर्नाटकाचे हेगडे, ananthegde यांनी क्लोज डोअर मीटिंगमध्ये, म्हणजे बंद दरवाजामध्ये आर एस एसच्या कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना वक्तव्य असं केलं की चारशे खासदार आपण जिंकले तर वर्षभरामध्येच आम्ही संविधान बदलू, असं विधान त्यांनी केलेलं आहे. आणि काही तासापूर्वी त्यांचं असणारं हे विधान सोशल मीडियावरती व्हायरल होते अशी परिस्थिती आहे.
ಸಂವಿಧಾನವನ್ನ ತಿದ್ದುಪಡಿ ಮಾಡಬೇಕಾದ್ರೆ ಏನು ಮೂಲಭೂತವಾಗಿ ಸಂವಿಧಾನವನ್ನು ಸಂಪೂರ್ಣವಾಗಿ.
Everyone, please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
Bharatiya Janata पक्षाचे असणारे माजी मंत्री आणि आर एस एसचे असणारे प्रमुख, जे प्रतिनिधी मंडळ आहे त्या प्रतिनिधी मंडळाचे असणारे प्रमुख कर्नाटकाचे हेगडे, ananthegde यांनी क्लोज डोअर मीटिंगमध्ये, म्हणजे बंद दरवाजामध्ये आर एस एसच्या कार्यकर्त्यांसमोर बोलत असताना वक्तव्य असं केलं की चारशे खासदार आपण जिंकले तर वर्षभरामध्येच आम्ही संविधान बदलू. पहिल्यांदा आम्ही असं नमूद करतो की आर एस एसनी एकोणीसशे पन्नास सालीच ही घटना ज्यावेळेस स्वीकारली त्याच वेळेस आम्ही ही घटना मानणार नाही असं वक्तव्य केलं आहे. आणि मोदींच्या नेतृत्वाखाली आता संविधान बदलण्याचा घाट त्या ठिकाणी घालण्यात आलेला आहे. आर एस एसने अत्यंत चालाकीने ओबीसींच्याच हस्ते ज्या संविधानाने संतांच्या विचारसरणीला एक स्वरूप दिला, आकार दिला आणि अंमल केला आणि त्याच्याचबरोबर ओबीसीना राजकीय सामाजिक अधिकार मिळाले, नोकरशाहीचे अधिकार मिळाले, त्यांच्याच मार्फत आता घटना बदलण्याची चर्चा पुन्हा सुरुवात झालेली आहे. घटना बदलणं म्हणजे या देशामध्ये अराजकतेला आमंत्रण देणं.